नमस्कार, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर आजचा विषय असा आहे की एका ताईची कमेंट आलेली होती की ताई, जाड कापडावरती मशीन चालत नाही. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे असेच क्वेश्चन असतात की जेव्हा जाड कापड येतं किंवा जेव्हा गोणीची पिशवी तुम्ही शिवता, गोणी टाकून तुम्ही कोणतंही प्रोडक्ट तयार करता, त्याच्यावरती मशीन तुमची चालत नाही किंवा ती मशीन सारखी धागा तोडते, काहीतरी प्रॉब्लेम येतोच मशीनमध्ये. तर त्याचं सोल्युशन मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला अशी tips देणार आहे की त्याच्याने तुमची मशीन जी आहे ती जाड लेदर सारख्या कापडावर पण स्मूथपणे चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपला नेहमीचा रोजचा विषय काय असतो, झिरो इन्व्हेस्टमेंट मधून आपला घरचा घरगुती बिझनेस कसा करायचा आणि कसा वाढवायचा. तर तुम्हाला आज मी त्याबद्दल एक महत्त्वाची tips देणार आहे की जेव्हा तुम्ही स्टार्टिंग करता तुमच्या घरातून बॅग्सचा बिझनेस करायची, तेव्हा तुम्हाला सुरुवातीला घरातल्याच कापडांचा उपयोग करायचा आहे. माझे मागचे बरेच व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण गायडन्स दिलेला आहे की कशा प्रकारे तुम्ही करायचं आहे. तर मी आता परत तुम्हाला सांगते, तुमच्या जुन्या जीन्स, तुमच्या जुन्या साड्या, तुमचे टॉप, गाऊन जे काही असेल, जे नवीन कापड दिसतंय त्यातून तुम्हाला ते क्रिएट करायचं आहे. आणि हो, तुम्हाला ती बॅग किंवा ती पिशवी घेऊन, ती पर्स घेऊन तुम्हाला बाहेर निघायचंय. बाहेर निघायचंय म्हणजे कुठे जायचंय तुम्हाला? मंदिरात, बाजारात, कुठेही फिरायला जाताना तुम्ही जे शिवलेले प्रोडक्ट आहेत ते कॅरी करायचे आणि ते बघून तुम्हाला लोक नक्की विचारणार की हे तू कुठून घेतलंस, हे तू कुठे शिवलंस. तुम्ही माझ्या गोष्टीसोबत रिलेट करत असाल, कारण ही सुरुवात माझी सुद्धा झालेली होती, सेम अशीच सुरुवात केलेली होती मी. तर बरेच बाहेर जेव्हा नेतो ना आपण शिवलेल्या वस्तू, तेव्हा बाहेर आपल्याला विचारतात बायका की तू हे कुठून शिवलंस, तू हे कुठून घेतलंस. तेव्हा त्यांना सांगायचं की हे मी स्वतः शिवते, मी स्वतः स्टिच करते आणि विकते. तसंच तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं प्रमोशन करू शकाल. कारण माहिती आहे का, बऱ्याच महिलांना ऑनलाईन येत नाहीये, त्याच्यामुळे त्यांना ही ट्रिक खूप महत्वाची आहे की तुमच्या वस्तू तुम्ही स्वतःच बाहेर कॅरी करा, म्हणजे लोक आपोआपच विचारणार की तू कुठून घेतलंस आणि कोणाकडून शिवलंस. तर तसं तुमचा बिझनेस नक्कीच ग्रो होणार आहे. आणि तुम्हाला तेव्हा सांगायचं आहे की मी हे स्वतःच शिवते आणि ऑर्डर घेण्यापूर्वी त्यांच्याकडून ॲडव्हान्स पेमेंट घ्यायचं आहे आणि त्यातून तुम्ही, तुमच्याकडे जर पैसेच नसतील तर त्यातून तुम्ही त्याचा माल आणायचा आहे, जसं काही चेन, रनर वगैरे जे काही आणायचं असेल तुम्हाला, तर मग त्याच्यानंतर तुम्हाला ते स्टिच करून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर स्टार्टिंगला स्टिचिंग करायची आहे तर तुम्ही स्वतः तुम्ही शिवलेल्या ज्या जीन्सच्या किंवा साडीच्या ज्या काही पर्स, बॅग वगैरे पिशव्या जे काही असेल ते तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा. व्हॉट्सअप सगळेजण यूज करतात, असं कोणीच नाही की त्याला व्हॉट्सअप यूज करता येत नाही. तुम्हाला फक्त एक फोटो क्लिक करायचा आहे आणि तो फोटो जसं तुम्ही आपला स्वतःचा फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे स्टेटसला लावता तसं तुम्हाला तो बॅगचा किंवा पर्सचा व्हिडिओ किंवा फोटो जे काही असेल ते तुम्हाला तुमच्या स्टेटसवर लावायचा आहे, जेणेकरून तुमच्या व्हॉट्सअप मार्फत पण लोकांना समजेल की तुम्ही असे असे प्रोडक्ट स्टिच करता. तर ही झाली तुमच्या बिझनेस विषयी माहिती की तुम्ही कसं काय करायचंय जर तुम्हाला ऑनलाईन येतच नसेल तर. तरचा प्रश्न आहे हा की तुम्हाला येतच नाही ऑनलाईन, मग काय करायचं? तर हा तुमचा प्रश्न मी सॉल्व्ह केलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे आयडिया करू शकता. आणि ही आयडिया मी स्वतः यूज केलेली आहे, मी ऑनलाईन पण केलेली आहे, मी ऑफलाईन पण केलेली आहे, म्हणून मी तुम्हाला गाईड करत आहे. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला पोतडी टाकून पिशवी शिवून दाखवली असती, बॅग शिवून दाखवली असती, परंतु व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्याच्यामुळे त्या ताईची जी कमेंट होती ते बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेतच की माझी मशीन जाड कापडावर चालत नाही, माझी मशीन जी आहे ती पोतडी टाकल्यावर चालत नाही, धागा तोडते, सुई तुटते वगैरे वगैरे जे काही आहे ते बरेच प्रश्न आहेत. तर त्याच्यावरती सोल्युशन आहे माझ्याकडे, परमनंट सोल्युशन आहे, 100% सोल्युशन आहे. पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण शेवटी मी ती tips तुम्हाला देणार आहे. तर माझे मागचे बरेच व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये मी मोठ्या मोठ्या ट्रॅव्हल बॅग्स तुम्हाला स्टिच करून दाखवलेल्या आहेत, ते पण पोतडी टाकून. तर तुम्ही त्या बघू शकता की किती स्मूथपणे माझी मशीन त्याच्यावरती चालत आहे, एकदाही सुई तुटलेली नाही, कितीही जाड कापड आला तरी सुद्धा. हो, आणि ह्या पर्सचा व्हिडिओ तुम्हाला मी परवा वगैरेच दाखवलेला आहे. तर यात सुद्धा आपण पोतडी यूज केलेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्यात तुम्ही बघितलं असेल की सुई एकदाही तुटली नाही की काही झालं नाही. धागा तुटतो, प्रत्येक मशीनमध्ये धागा तुटतो जेव्हा तुम्ही पोतडीचा यूज करतात, कारण ती आपली मशीन पोतडीसाठी यूज होण्यासाठी बनवलेलीच नाहीये, त्याच्यामुळे धागा तुटतो. पण सुई चालतच नाही, मशीन चालतच नाही असं होत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर चला आपल्या मशीनकडे, मी तुम्हाला सगळं काही समजावून सांगते कसं. तर ही आहे आपली मशीन, माझी उषाची मशीन आहे आणि फुल शटलची मशीन आहे. जर तुमची हाफ शटलची मशीन असेल तर त्याच्यावरती जाड कापड चालणारच नाही, कारण ती मशीन फक्त घरगुती कापडासाठीच यूज होण्यासाठी बनवलेली असते आणि त्याच्यावरती तुम्ही फक्त तुमचे ड्रेस किंवा ब्लाऊज वगैरे स्टिच करू शकता. त्यामुळे तुम्ही तुमची जर हाफ शटलची मशीन असेल तर ही ट्रिक त्याच्यावरती काम करणार नाही. तुमची मशीन जी आहे ती अम्ब्रेला मशीन किंवा फुल शटल मशीन हवी. तर स्टार्टिंग काय करायची आहे तुम्हाला, जर याच्यावरती पोतडी टाकून किंवा जाड कापडाची पिशवी वगैरे जे काही शिवायचं असेल, जाड असेल, तर तुमच्याकडे ही ऑइलिंगची बॉटल हवी. तर ही ऑइलिंगची बॉटल मार्केटमध्ये 10-20 रुपयाला मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे ऑइलिंग करायचं शिवण्याच्या आधी ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हा जो इथला पॉइंट आहे तो वरती करायचा आणि याच्यामध्ये 2 थेंब ऑइल टाकायचं. त्याच्यानंतर हा इथला जो भाग आहे जिथे आपण धागा वगैरे टाकतो तिथून आपल्याला आतमध्ये ऑइल टाकायचं आहे. इथून ऑइल टाकल्यानंतर तुम्हाला इथून जिथे जिथे आपण धागा टाकतो तिथे खाली सुद्धा इथून बॉबिनमध्ये ऑइल जातं, तिथे पण ऑइल टाकायचं आहे. त्याच्यानंतर मशीनच्या पाठीमागे एक भाग असतो बघा, हा इथे स्क्रू लावलेला आहे तो लूज करायचा आणि याच्यातून पण मध्ये ऑइल टाकायचं. त्याच्यानंतर हे जे छिद्रे तुम्हाला मशीनमध्ये जितके छिद्रे दिसतील तिच्या सगळीकडे तुम्हाला ऑइल टाकायचं आहे, ज्याच्याने तुमची मशीन एकदम स्मूथ चालेल. आणि हे वरचा जो भाग आहे हा इथे पण ऑइल टाकायचं, नंतर इथे दोन छिद्रे आहेत तिथे पण ऑइल टाकायचं, इथे सगळीकडे तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मशीन जी आहे ते आपल्याला उलट करायची. मला हे जे आपली दोरी आहे ती लूज करून घ्यावी लागेल. लूज करून घेतल्यानंतर तुमची मशीन इथून हे करायची. आणि हे बघा, हे जे सगळे जॉईंट दिसत आहेत इथे खाली, हे जॉईंट, ह्या सगळ्या जॉईंट वरती तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे इथे बघा ही बॉबिन केस आहे, जिथे आपण बॉबिन टाकतो तिथे सुद्धा ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ऑइलिंग केल्यानंतर हे सगळे जॉईंट जे आहेत ते सगळ्यांना ऑइलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमची जेव्हा सगळी ऑइलिंग झाली त्याच्यानंतर काय करायचं आहे, ही जी दोरी आहे ती पुन्हा तुम्हाला याच्यावरती फिट करून घ्यायची आहे. हे बघा, फिट केल्यानंतर तुम्हाला मशीनचं पायडल जे आहे, हे बघा, हे मशीनचं पायडल जे आहे, आधी तुम्ही जर इथे धागा वगैरे लावलेला असेल तर तो काढून घ्यायचा आहे, खालची बॉबिन सुद्धा काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मशीन चालवायची आहे. हे बघा, माझी मशीन बघा किती स्मूथ चालते. मी फक्त एका पायाने हलवत आहे तरी सुद्धा पायडल किती सॉफ्टली चालत आहे. हे बघा, काहीही त्याच्यामध्ये, हे बघा एकदम स्मूथ मशीन चालत आहे. फक्त पायडलवर पाय जरी ठेवला तरी ती मशीन चालते. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर ही झाली tips. तुम्ही जर जाड कापड किंवा पोतडी टाकून तुमची पिशवी किंवा काही शिवत असाल तर त्याआधी तुम्हाला हे सगळं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा जाड कापडाची तुम्हाला पिशवी शिवायची असेल तेव्हा तुम्हाला ही जी सुई आहे ती 21 नंबरची यूज करायची आहे. तुमची आपण नॉर्मल कपड्यासाठी 18 नंबरची सुई यूज करतो, पण आपल्याला 21 नंबरची सुई यूज करायची आहे. तर माझी आता ही सध्या 21 नंबरचीच आहे, कारण मी पोतडी टाकूनच शिवत असते. मी तुम्हाला ज्या tips देते त्या tips मी स्वतः फॉलो करत असते, त्याच मी tips तुम्हाला देते. हे बघा, ह्या माझ्याकडे 3 सुया आहेत. तर याच्यामध्ये एक 18 नंबरची आहे, 2 18 नंबरची आहेत आणि एक 21 नंबरची आहे आणि इथे पण 21 नंबरची लावलेली आहे. मी 16 नंबरची सुई यूज करतच नाही. मी जर मला नॉर्मल कपडा शिवायचा असेल तर मी 18 नंबर वापरते आणि पोतळी टाकून जर काही शिवायचं असेल तर जाड कापडावरती 21 नंबर वापरते. याच्याने काय होतं, तुमची सुई अजिबात तुटत नाही.
आणि कोणत्याही कापडावरती तुमची मशीन एकदम स्मूथ चालते. आता त्याच्यानंतर शेवटची tips मी जी तुम्हाला देणार आहे ती मी तुम्हाला सांगते. शेवटची जी tips आहे, हे सगळं करून सुद्धा जर तुमची मशीन जाड कापडावरती किंवा पोतळीच्या पिशवीवरती वगैरे चालतच नसेल तर शेवटचा पर्याय आहे तुमच्याकडे दोन वस्तू हव्या. एक तर कोणत्याही ब्रँडचा साबण, तोही फक्त आंघोळीचाच, कारण तो स्मूथ असतो. त्याच्यानंतर साबण नसेल तर मेणबत्ती. आता सध्या माझ्याकडे मेणबत्ती नाहीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला साबण दाखवत आहे. तर जिथे कुठे तुमची सुई अडकेल जाड ठिकाणी, जाड कापडावरती, तिथे तुम्हाला साबण किंवा मेणबत्ती रब करायची आहे, म्हणजे घासायची आहे थोडीशी, आणि नंतर त्याच्यावरती सुई चालवायची. एकदम स्मूथपणे तुमचा जे कापड आहे ते पुढे सरकेल आणि एकदम स्मूथपणे तुमची मशीन चालेल जाड कापडावरती सुद्धा. तर ही 100% यूज होणारी ट्रिक आहे, तुम्ही नक्की यूज करून बघा आणि यूज केल्यानंतर मला मेसेज करा कमेंटमध्ये. तर जेव्हा तुम्ही जाड कापडावरती शिलाई करता तेव्हा तुम्हाला जी शिलाई आहे, तर ही बघा माझी नॉर्मल शिलाई मी 3 वरती ठेवते, पण जाड कापडावरती तुम्हाला शिलाई मारताना सुरुवातीला 5 नंबरचे टाके मारायचे आहेत आणि जेव्हा शिलाई पूर्ण होऊन जाईल तेव्हा तुम्हाला डबल टिप जेव्हा माराल तेव्हा छोट्या टाक्यांची शिलाई म्हणजे 3 किंवा 4 नंबरची शिलाई लावायची आहे. तर ह्या सगळ्या ट्रिक जर तुम्ही फॉलो केला तर तुमची मशीन सुद्धा जाड कापडावरती किंवा पोतडीच्या पिशवीवरती सहजपणे आणि स्मूथपणे चालेल. माझ्या मशीनमध्ये ऑइलिंग वगैरे सगळं मी घरीच करते, मला दुरुस्तीला न्यायची गरजच पडत नाही, कारण ऑइलिंग वगैरे टायमावर केली, सुई व्यवस्थित वापरली तर तुम्हाला कुठलाही पार्ट त्याचा दुरुस्ती करावा लागत नाही किंवा चेंज करावा लागत नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. तर अजून काही तुमचे जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच विचारा, कारण तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, कितीही अडचणी आल्या तरी तुमचा व्यवसाय बंद करायचा नाही, कारण अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, असंच नाही की तुमच्या जे आयुष्यात आल्यात. तर या छोट्या मोठ्या अडचणींना अजिबात घाबरायचं नाही, तुमचा व्यवसाय बंद करायचा नाही, तो तसाच चालू ठेवायचा, त्याच्यावरती सोल्युशन शोधत राहायचं आहे. नक्कीच प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन हे असतंच, तर नक्कीच तुमचा बिझनेस ग्रो होणार आहे, तुम्ही फक्त प्रयत्न सोडायचे नाहीत. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची. मला आशा आहे की तुमचे सगळ्या प्रश्नांचे जे निरसन आहे ते मी करत आहे आणि तुम्हाला थोडीफार तरी माझ्या व्हिडिओमार्फत मदत होत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या मैत्रिणीच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि माझ्यासाठी एक लाईक तरी नक्कीच करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.